जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTEशी संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता: sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क: 02362299197.
महाराष्ट्रात मध्ये आढळलेल्या. महाराष्ट्रात मध्ये आढळलेल्या.
जे झालं ते चांगलं झालं नाही. आपण जे चित्र बघितलं ते मनाला वेदना देणारं आहे, दुःख देणारं आहे. शब्दात सांगू शकत नाही अशी ही घटना झालेली आहे. पण लवकरात लवकर ह्या विषयावर कडक कारवाई व्हावी यासाठी जो फॉलोअप लागेल तो 100% आमच्याकडून होईल आणि लवकरात लवकर महाराजांचा पुतळा परत इथे उभा राहावा यासाठी देखील जे करणं गरजेचं आहे ते सगळं केलं जाईल. आजच्या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो की ह्याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. ज्यांची चूक आहे त्यांना योग्य ती कारवाई आणि कडक कारवाई ही त्यांच्यावर होणारच.
शिवप्रेमींना काय आव्हान?
खरं तर आपण ही घटना जी व्हायलाच नको होती. माझ्या भावना अशा आहेत की कालपासून जे काही चित्र आपण मोबाईल वगैरेवर बघतोय ते बघवत देखील नाही आणि शिवभक्तांचं मी तीव्र जे काय त्यांच्या भावना आहेत मी समजू शकतो. कोणालाही राग येईल, म्हणजे फक्त हा काही कुठला राजकीय विषय नाही, काय नाही, आपल्या दैवताचा विषय आहे आणि म्हणून राग येणारीच घटना आहे. तरी शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी हे संयमाने घेतलं. एवढा संयम जो दाखवला मी खरोखरच त्यांचे आभार व्यक्त करतो. खरं तर संयमासारखी ही घटना नाही, आपण अनेक वेळेला बघितलेलं आहे. तरी देखील शिवभक्तांनी जो संयम दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर हा पुतळा इथे परत भव्य दिव्य उभा राहील हा शब्द देखील देतो.
हिंदीमध्ये.
महाराष्ट्रात मोठे घडल्या.
जे झालं ते चांगलं झालं नाही. आपण जे चित्र बघितलं ते मनाला वेदना देणारं आहे, दुःख देणारं आहे. शब्दात सांगू शकत नाही अशी ही घटना झालेली आहे. पण लवकरात लवकर ह्या विषयावर कडक कारवाई व्हावी यासाठी जो फॉलोअप लागेल तो 100% आमच्याकडून होईल आणि लवकरात लवकर महाराजांचा पुतळा परत इथे उभा राहावा यासाठी देखील जे करणं गरजेचं आहे ते सगळं केलं जाईल. आजच्या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो की ह्याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. ज्यांची चूक आहे त्यांना योग्य ती कारवाई आणि कडक कारवाई ही त्यांच्यावर होणारच.
शिवप्रेमींना काय आव्हान?
खरं तर आपण ही घटना जी व्हायलाच नको होती. माझ्या भावना अशा आहेत की कालपासून जे काही चित्र आपण मोबाईल वगैरेवर बघतोय ते बघवत देखील नाही आणि शिवभक्तांचं मी तीव्र जे काय त्यांच्या भावना आहेत मी समजू शकतो. कोणालाही राग येईल, म्हणजे फक्त हा काही कुठला राजकीय विषय नाही, काय नाही, आपल्या दैवताचा विषय आहे आणि म्हणून राग येणारीच घटना आहे. तरी शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी हे संयमाने घेतलं. एवढा संयम जो दाखवला मी खरोखरच त्यांचे आभार व्यक्त करतो. खरं तर संयमासारखी ही घटना नाही, आपण अनेक वेळेला बघितलेलं आहे. तरी देखील शिवभक्तांनी जो संयम दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर हा पुतळा इथे परत भव्य दिव्य उभा राहील हा शब्द देखील देतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि